प्रत्येक आईवडिलाच्या इच्छा असतात, प्रत्येकाच्या मुलांना, आपापल्या मुलांना आपण शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं करून त्यांचं पुढील आयुष्य सुखी व समाधानी जावेत, हीच प्रत्येक आईवडिलाची इच्छा असते. आणि त्यानुसारच आईवडील त्या मुलांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या खाण्यापिण्यासाठी काबाड कष्ट करून त्यांच्या गरजा पूर्ण करत असतात. मुलांनीही आईवडिलांचे कष्ट बघून, त्यांच्या व्यथा बघून, त्यांनी आपल्यासाठी काय काय करतात, कसे कसे कष्ट करून आपल्याला सांभाळतात, कसे कष्ट करून ते आपल्याला शिक्षण देतात, त्या शिक्षणाच्या जोरावर आपण मोठे होऊ हीच इच्छा, हीच आकांक्षा आणि हीच जिद्द प्रत्येक मुलाने मुलीने ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपलेच आयुष्य पुढील आयुष्य चांगले सुखी समाधानी राहील. ह्यामध्ये आईवडिलांचं एकच असते की आपल्या मुलांना सुखी ठेवावं म्हणून, त्यासाठीच तो धडपडत असतो. म्हणून प्रत्येक मुलांचंही काम आहे की आपण आईवडिलांचं कष्टाचं चीज करून आपण आपले काम आपलं नेहमी चांगल्या पद्धतीने करावे आणि आईवडिलांचं नाव आपल्या समाजात निघावं अशा प्रकारचे कार्य. आताच्या काळात समाजात खूप वाईट परिस्थिती दिसत आहे. मुलं जशी जशी मोठे होतात तसे तसे आपापल्या इच्छेनुसार वागायला सुरुवात करतात आणि त्यांच्या इच्छेनुसारच ते वागत असतात. ते विसरतात की आईवडिलांनी आपल्यासाठी काय केले, आईवडिलांनी आपल्यासाठी किती कष्ट केले याचे. जेव्हा मुलगा किंवा मुलगी आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध वागायला सुरुवात करतात, आईवडिलांच्या इच्छेनुसार राहत नाहीत, त्या त्यामुळे आईवडिलांना खूप पश्चाताप होतो, मनस्ताप होतो. त्यांना कळत नाही की आपण व मुलांसाठी काय केले आणि मुलं कसे वागतात म्हणून. खरं तर मुलं हे म्हातारपणात आई-वडिलांचा आधार म्हणून त्यांना सांभाळायला पाहिजे, परंतु मुलांचे लग्न झाल्यानंतर त्यांची परिस्थिती, त्यांची मनस्थिती, त्यांचे विचार बदलतात आणि ते आईवडिलांकडे दुर्लक्ष करायला लागतात. त्यामुळे आईवडिलांची खूप परिस्थिती कठीण होऊन जाते. अशा कठीण परिस्थितीत आईवडिलांना खूप दुःख होते.
म्हणूनच प्रत्येक मुला मुलींना सांगतो की आईवडील जेव्हा म्हातारे होतात तेव्हा त्यांना आधार द्या, त्यांना दोन वेळेस खायला द्या, त्यांना त्यांच्या आजारपणात त्यां त्यांची औषधोपचार करा, त्यांना दवाखान्यात न्या, त्यांची विचारपूस करा आणि तेच आशीर्वाद तुम्हाला लागू लागतात. कारण त्यांनी तुम्ही लहान असताना जसं तळहाताच्या फोडाप्रमाणे तुम्हाला तुम्हाला वाच वागवलं, तुमचं संगोपन केलं, त्याचे फळ त्यांना चांगले मिळावे हीच एक अपेक्षा ठेवून.